सारथी युथ फाउंडेशन संचलित सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र येथे प्रत्येक रविवारी होणाऱ्या युवा मंथन या उपक्रमात यावेळी राखी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रक्षाबंधन म्हणजे फक्त धागा बांधणे नव्हे, तर बाहू बहिणीची प्रत्येक परिस्थितीत साथ देणे, रक्षा करणे, अशी माहिती स्वयंसेवक ईश्वर गड्डम यांनी प्रस्तावनेमधून मांडली. कोर कमिटी सदस्य हनुमंत संभाजी सलगर यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सारथी युथ फाउंडेशनतर्फे एक राखी सामाजिक बांधिलकीतून तंबाखू व्यसन मुक्तीची हा उपक्रम राबवला जात असल्याची माहिती दिली. कामगार वसाहतीतील युवक युवतींना राख्या बनवण्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती कशी केली जाऊ शकते याविषयीची माहिती देण्यात आली. स्वयंसेवक स्नेहा यरगुंटला आणि कांचन सुरवसे यांनी उपस्थित सर्व स्वयंसेवकांना राखीचे प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणामध्ये 26 युवक युवतींनी सहभाग नोंदवला. स्वयंसेवकांनी मिळून जवळपास 200 पेक्षा अधिक राख्या तयार केल्या. सामाजिक बांधिलकीतून राखी खरेदी करण्याचे आवाहन सारथी युथ फाउंडेशनतर्फे करण्यात येणार आहे. यावेळी सारथीचे कोर कमिटी सदस्य हनुमंत संभाजी सलगर, कोर कमिटी सदस्य प्रेरणा बनसोडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा तुरेराव यांनी केले. कार्यक्रमात सर्व स्वयंसेवक उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.